नवीन वर्षाचं स्वागत करताना आपण एका विशेष सणाच्या प्रतीक्षेत असतो, तो म्हणजे मकर संक्रांत. 2025मध्ये मकर संक्रांत कधी आहे? यंदा संक्रांतीचं आगमन कशावर होत आहे? ती कोणत्या वाहनावर बसली आहे? तिचं वस्त्र आणि दिशा कोणती आहे? पुण्यकाळ, शुभमुहूर्त, दानाचं महत्त्व, फलप्राप्ती आणि या दिवशी करायच्या गोष्टी, सोबतच या दिवशी टाळायच्या गोष्टी कोणत्या, याबद्दलच सविस्तर जाणून घेणार आहोत. याचबरोबर मकर संक्रांतीचं आध्यात्मिक आणि सांस्कृतिक महत्त्वही या व्हिडिओमधून जाणून घेऊयात. चला तर मग वेळ न घालवता सुरुवात करूया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. हिंदू पंचांगानुसार यंदा मकर संक्रांत मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी आहे. पौष महिन्याच्या कृष्ण पक्ष प्रतिपदा तिथीला ही तिथी आहे. पुष्य नक्षत्राचाही योगायोग आहे, ज्यामुळे या दिवशी स्वाग्रही मंगलपुष्य योग किंवा भौमपुष्य योग तयार होत असल्याचं सांगितलं जातंय. त्यामुळे यंदा मकर संक्रांतीचं महत्त्व वाढलंय. आणखी विशेष म्हणजे या दिवशी 19 वर्षानंतर एका दुर्मिळ योगायोगाने पुष्यातील संक्रांतीला आकाश लाल होण्याची शक्यता आहे. ज्योतिषशास्त्रीय मान्यतेनुसार या दिवशी विकास कार्य आणि Kharedi विक्रीत प्रगती होण्याची शक्यता आहे. त्याचबरोबर परोपकार आणि पुण्यपूर्ण आध्यात्मिक कार्यसुद्धा अक्षय पुण्य लाभ मिळवून देतील असं सांगितलं जात आहे. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्य धनु राशीतून मकर राशीत प्रवेश करेल. वैदिक ज्योतिषशास्त्रानुसार यंदाचं वर्ष हे मंगळाचं वर्ष आहे आणि उत्तरायणातही मंगळ सूर्यमालेचा सेनापती आहे, म्हणून हिंदू धर्मसंस्कृतीत याला विशेष महत्त्वाचं मानलं गेलंय. या दिवशी शुभ कार्य फलदायी मानले गेले. 2025मध्ये मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी मकर संक्रांत साजरी केली जाणार आहे. 13 किंवा 14 जानेवारीला संक्रांत येणं असं क्वचितच घडत असतं, मात्र नेहमी हा सण 15 जानेवारीला साजरा केला जातो. जेव्हा सूर्य मकर राशीत प्रवेश करतो तेव्हाच मकर संक्रांत साजरी केली जाते. आधी सांगितल्याप्रमाणे मंगळवार दिनांक 14 जानेवारी रोजी म्हणजेच शके 1946 पौष कृष्ण 1 रोजी सकाळी 8:54 सूर्य मकर राशीत प्रवेश करणार आहे. या दिवशी गंगा स्नान आणि दान करण्याचा शुभ मुहूर्त सकाळी 8:54 ते सायंकाळी 4:54 असेल. या शुभ मुहूर्तावर गंगा स्नान करून जो दान करतो त्याला चांगलं फळ मिळतं असं म्हणतात. तर संक्रांतीचा हाच पुण्यकाल असेल. 7 तासाचा हा पवित्र कालावधी असणार आहे. यंदा सूर्याचं मकर संक्रमण बालवकरणावर होत असल्यानं वाहन सिंह असून उपवाहन घोडा आहे.
तिने पिवळे वस्त्र परिधान केले असून हातात गदा आहे. केशराचा टिळा लावलेला आहे. वयानं कुमारिका असून बसलेली आहे. वासाकरिता जाईचं फूल घेतलेलं आहे. पायस भक्षण करीत आहे. जातीनं सर्प आहे. शिवाय भूषणार्थ मोती धारण केले आहे. वार नाव आणि नक्षत्र नाव महोदरी असून सामुदाय मुहूर्त 45 आहेत. ती पूर्वेकडून पश्चिमेस जात आहे आणि वायव्य दिशेस पाहत असल्याचं सांगितलं जात आहे. यंदा संक्रांतीचं फल म्हणजे संक्रांतीने ज्या वस्तू परिधान केल्या आहेत त्या वस्तू महाग होतील. संक्रांत जिथून आली आहे तेथील जनतेला सुख प्राप्त होईल. संक्रांतीच्या पर्वकाला द्यायचे दान नवे भांडे, गाईला घास, अन्न, तीळपात्र, गूळ, तीळ, सोनं, भूमी, गाय, वस्त्र, घोडा इत्यादी यथाशक्ती दान द्यावीत असं सांगितलं जात आहे. आधी सांगितल्याप्रमाणे यंदा मकर संक्रांती हा सण मंगळवार दिनांक 14 जानेवारी 2025 रोजी साजरा केला जाणार आहे. संक्रांतीचा आदला दिवस हा महाराष्ट्रात भोगी या नावानं साजरा होतो. यंदा भोगी सोमवार दिनांक 13 जानेवारी 2025 रोजी आहे. या दिवशी शाकंभरी पौर्णिमा सुद्धा आहे. संक्रांतीचा दुसरा दिवस किंक्रांत म्हणून साजरा केला जातो, ज्याला कर दिन म्हणूनही साजरा करतात. यंदा किंक्रांत बुधवार दिनांक 15 जानेवारी 2025 रोजी आहे. भोगी म्हणजे काय, तर भोगी हा मकर संक्रांतीच्या आदल्या दिवशी येणारा सण आहे. असं म्हणतात की इंद्रदेवाने धर्तीवर उदंड पीक पिकावं म्हणून प्रार्थना केली होती, म्हणून ही पिकं वर्षानुवर्ष अशीच पिकत राहावी या प्रार्थनेसह भोगी साजरी करण्याची प्रथा आहे. ती पिकं वर्षानुवर्ष पुढेही पिकत राहावी अशी प्रार्थना भोगीच्या दिवशी केली जाते. शिवाय भोगीच्या दिवशी सर्व स्त्रियांनी डोक्यावरून पाणी घेऊन स्नान करण्याचीही अनेक भागात परंपरा आहे. देवाची पूजा करून भोगीची मिश्र भाजी तयार केली जाते, ज्यात पावटे, गाजर, हरभरे, वांगी इत्यादी असतात. ज्वारीची किंवा बाजरीची तीळ लावून भाकरी केली जाते. लोणी, वांग्याचं भरीत, गुळाच्या पोळ्या आणि मूग आणि डाळीची खिचडी असा नैवेद्य दाखवला जातो. अशी अनेक भागात प्रथा आहे. महाराष्ट्रात विवाहित स्त्रिया मकर संक्रांतीच्या दिवशी त्याचबरोबर या दिवसापासून हळदी कुंकू समारंभ करतात. रथसप्तमी हा संक्रांतीच्या हळदी कुंकवाचा शेवटचा दिवस असतो. मराठी स्त्रिया संक्रांतीच्या दिवशी आवर्जून काळी साडीही नेसतात. संक्रांतीला तिळाचे फार महत्त्व आहे. हा काळ थंडीचा असतो, त्यामुळे अंगात उष्णता निर्माण होण्यासाठी तीळ खाल्ले जातात. त्याचबरोबर बाजरीची भाकरी, लोणी, मुगाची खिचडी, वांगी, सोलाने, पावटे, गाजर अशा इतर शक्तिवर्धक पदार्थांचा वापर जेवणात केला जातो. तीळ वापरण्याचा दुसरा अर्थ स्निग्धता. स्निग्धता म्हणजे स्नेह, मैत्री. या स्नेहाचे गुळाशी मिश्रण करतात. स्नेहाची गोडी वाढावी हा त्यातला हेतू असतो. तेव्हा या दिवशी या तिळगुळाची देवाणघेवाण करायची असते. स्नेह वाढवायचा, नवीन स्नेहबंध जोडायचे असा अर्थ काढला जातो. जुने असलेले समुद्र करायचे, तुटलेले आवर्जून पूर्ववत करायचे असा हा उद्देश असतो.
नवविवाहित वधूचे हळदी कुंकू विवाहानंतरच्या प्रथम संक्रांतीला करण्याची प्रथा आहे. तिला यासाठी काळी साडी भेट देतात. हलव्याचे दागिने मुलीला आणि जावयाला देतात. लहान बालकांना संक्रांतीनिमित्त काळ्या रंगाचे कपडे घालणं, त्याचबरोबर त्यांना हलव्याचे दागिने घालणं आणि बोरन्हाण करणं ही पद्धतसुद्धा अनेक ठिकाणी आहे. याचबरोबर आधी सांगितल्याप्रमाणे संक्रांतीचा दुसरा दिवस हा किंक्रांत किंवा करदिन म्हणून साजरा करतात. या दिवशी संक्रांती देवीने किंकरासूर नावाच्या राक्षसाला ठार करून त्याच्या जाचातून प्रजेला मुक्त केलं होतं. हा सूर्याच्या उपासनेचा दिवससुद्धा आहे. या पूजनाने समृद्धी प्राप्त होते अशी धारणा आहे. म्हणून या दिवशी अंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यावं असं सांगितलं जातं. या व्यतिरिक्त मकर संक्रांतीला काय करावं आणि काय करू नये हेही बघूया. मकर संक्रांतीच्या दिवशी सूर्योदय होताच अंघोळ करून सूर्याला अर्घ्य द्यावं. शक्य असल्यास पवित्र नदीत अथवा जवळच्या नदीवर जाऊन अंघोळ करावी. नंतर घराच्या देवांची पूजा करावी. सूर्यदेवाचं नामस्मरण करावं. त्याचबरोबर गायत्री मंत्राचा जप करावा. किमान 108 वेळा तरी गायत्री मंत्र म्हणावा. ओळखीतल्यांना तिळाचे लाडू अथवा तिळाच्या वड्या किंवा तिळाचा हलवा याचे वाटप करावे. तिळगुळ घ्या आणि गोड बोला असं म्हणावं. या दिवशी सुहासिनी सुगड पूजन सुद्धा करतात आणि एकमेकींना वाणही देतात. मकर संक्रांतीच्या दिवशी सुगड पूजनालाही विशेष महत्त्व आहे. अनेक ठिकाणी अशी प्रथा आहे. सुगड म्हणजे काय, तर शेतीमालांनी भरलेला घट. यानंतर धूप दीप अर्पण करावं. सुगडाला तिळाचे लाडू, हलव्याचे नैवेद्य दाखवावे. मकर संक्रांतीच्या दिवशी दान करणं शुभ मानले जातं. या दिवशी सूर्यदेवाची विशेष पूजा केल्यानं आरोग्य आणि समृद्धी वाढते असं म्हणतात. सूर्य मकर राशीत प्रवेश केल्यानंतर दिवस मोठे होऊ लागतात. हा सण नवीन पिकाच्या आगमनाचंही प्रतीक आहे. या दिवसापासून सूर्य उत्तरायण होतो, म्हणजे सूर्य दक्षिणायनातून उत्तरायणाकडे जाऊ लागतो, जे सकारात्मक ऊर्जा आणि आनंदाचं प्रतीक मानलं जातं. मकर संक्रांतीच्या दिवशी गंगा, यमुना आणि इतर पवित्र नद्यांमध्ये स्नान करणं अत्यंत शुभ आणि पवित्र मानलं गेलंय. याचबरोबर मकर संक्रांतीला दान पुण्य देण्याचीही परंपरा खूप महत्त्वाची आहे. या दिवशी आपल्या घरात येणाऱ्या कोणत्याही साधूला रिकाम्या हाताने जाऊ देऊ नये. या दिवशी जे कोणी आपल्या घरात गरजू दारावर आलेत तर त्यांना काहीतरी दान आवर्जून करावं. झाडे तोडू नये. हा सण निसर्गासोबत साजरे करण्याचा सण आहे, त्यामुळे या दिवशी कोणत्याही झाडाची छाटणी किंवा कत्तल करू नये. मकर संक्रांत हा शेतकऱ्यांसाठी अत्यंत महत्त्वाचा सण आहे. शेतकरी वर्ग हा दिवस मोठ्या थाटात साजरा करतात. हा सण निसर्गाच्या सानिध्यात साजरा करण्याचा सण मानला गेला आहे. त्याचबरोबर मकर संक्रांतीच्या दिवशी कांदा लसूण खाणं टाळावं. असं म्हणतात की तामसिक अन्न खाल्ल्यानं माणसाला राग येतो आणि तो रागाच्या भरात वाईट शब्दही बोलू शकतो. या दिवशी कोणतेही वाईट शब्द बोलू नये असं सांगितलं गेलंय. त्याचबरोबर या दिवशी शक्य असल्यास गर्भवती गुरांचे दूध काढू नये. दूध देणाऱ्या गर्भवती गुरांचं दूध काढणं किंवा पिणं टाळावं असंही सांगितलं जातं.
आता या सगळ्या भावना आणि प्रथा परंपरा प्रत्येक भागात वेगवेगळ्याही असू शकतात. आपापल्या भागातील परंपरेनुसार त्याचं पालन करावं. मकर संक्रांतीच्या काळात तांदूळ, मूग डाळ, गूळ, तांब्याचा कलश, सोन्याचं दान, लोकरीचे कपडे इत्यादी दान केल्यानं सूर्याची अनुकूलता, पितरांचा आशीर्वाद, भगवान नारायणाचा आशीर्वाद, त्याचबरोबर महालक्ष्मीचा आनंद देणारा सुकुमार योग येतो असं सांगितलं गेलंय. सोबतच आपल्याला मदतही मिळते, कारण असं मानलं जातं की या योगामध्ये संबंधित वस्तूंचं दान केल्यानं पितरांची तृप्ती होते, जन्मपत्रिकेचे नकारात्मक प्रभाव दूर होऊ शकतात आणि आपली संपत्तीही वाढते. तर मंडळी, 2025ची मकर संक्रांत कधी आहे, तिचं आगमन, वाहन, वस्त्र, दिशा, पुण्यकाळ, शुभमुहूर्त आणि दानाचे महत्त्व यावर आपण ही सविस्तर माहिती जाणून घेतली आहे. या दिवशी योग्य ते विधी केल्यास जीवनात सकारात्मक ऊर्जा आणि सुखसमृद्धी नक्कीच मिळण्यास मदत मिळू शकते. लोकमत भक्तीच्या सर्व प्रेक्षकांना नवीन वर्ष आणि मकर संक्रांतीच्या हार्दिक शुभेच्छा. आपल्या आयुष्यात भरभराट आणि आनंद येवो हीच सदिच्छा.
अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी लोकमत भक्ती चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.